Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूर येथे रविवार पेठ येथील कुचन हायस्कूलच्या 1.25 एकर जागेत चित्रकार विपुल मिरजकर यांनी अखिल भारत पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास संगा आणि सचिव महेश जिंदा यांच्या संकल्पनेतून श्री मार्कंडे महामुनी यांची 260 बाय 160 फूट अशी भव्य चित्रकृती साकारली आहे. या उपक्रमाचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघम, सोलापूर पद्मशाली ज्ञाती संस्था, सोलापूर पद्मशाली शिक्षण संस्था आणि सोलापूर पद्मशाली युवक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष दशरथ गोप आणि किशोर संगा यांच्या हस्ते अतिशय उत्साहात पार पडला. याप्रसंगी पद्मशाली समाजातील प्रतिष्ठित नागरिक आणि मान्यवर उपस्थित होते. कुचन शाळेच्या मैदानात साकारलेली ही चित्रकृती पद्मशाली समाजाच्या ऐक्याचे, सांस्कृतिक वारशाचे आणि गौरवाचे प्रतीक मानली जात आहे. श्री मार्कंडे महामुनी हे पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत मानले जातात. या चित्रकृतीच्या निर्मितीमागे समाजात एकता, सांस्कृतिक जागरूकता आणि धार्मिक श्रद्धा वृद्धिंगत करण्याचा उद्देश आहे. 260 फूट लांबी आणि 160 फूट रुंदी असलेली ही कलाकृती आपल्या विशाल आकारामुळे आणि सौंदर्यपूर्ण रचनेमुळे लक्षवेधी आहे. चित्रकार विपुल मिरजकर यांनी मार्कंडे महामुनींच्या व्यक्तिमत्वाला साजेसे स्वरूप देण्यासाठी पारंपरिक आणि आधुनिक कलाशैलीचा संगम केला आहे. ही चित्रकृती सोलापूर येथे प्रदर्शनासाठी ठेवण्यात आली असून सर्व सोलापूरकरांना आणि पद्मशाली समाज बांधवांना याचे दर्शन घेण्याचे आवाहन श्रीनिवास संघा यांनी केले आहे. ही चित्रकृती केवळ कलाकृती नसून पद्मशाली समाजाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक मूल्यांचे दर्शन घडवणारी ऐतिहासिक कृती आहे. यामुळे समाजात नवचैतन्य निर्माण होण्याची अपेक्षा आहे. सोलापूरकरांनी या भव्य कलाकृतीचे दर्शन घेऊन पद्मशाली समाजाच्या गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार व्हावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. ही भव्य चित्रकृती आणि उद्घाटन सोहळा पार पाडण्यासाठी संदीप संगा, पिंटू संगा, अमर बोडा, अशोक सामल, नागेश जिगजारला, महेश कल्याणम, अंबादास कुडक्याल, प्रकाश सामल, श्रीनिवास यलगम, किसन पासकंटी, बालाजी श्री चिप्पा, श्रीनिवास सब्बन, गोवर्धन पासकंटी, विजय जटला, चिन्ना मंगळारम, रोहित कोंडा, अमोल पराळकर, उमाकांत बिटला, सतीश परकीपंडला आणि निखिल चेन्नूर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ रेणुका बोधारम आणि सौ नर्मदा यांनी केले.